शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची व तुमच्या फायद्याची अपडेट आहे. तुमचीही जर फसवणूक होत असेल तर मग जागे व्हा, फसू नका, विनाकारण जास्त पैसे देऊ नका. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे संपूर्ण पहा, मध्येच कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम सुरू झालेला आहे आणि शेतकरी पेरलेल्या पिकांचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा काढत आहे. मित्रांनो लक्षात घ्या, राज्य शासनाने दोन हजार तेवीस मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना केवळ एक रुपया विमा हप्ता भरून सहभागी करून घेण्याचा निर्णय घेतला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी एस सी केंद्र चालकांना ज्यावेळेस शेतकरी त्यांच्याकडे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा काढण्यासाठी येतो, पीक विम्यामध्ये सम्मिलित होण्यासाठी येतो, त्यावेळेस सी एस सी केंद्र चालकांना प्रति शेतकरी चाळीस रुपये प्रमाणे शुल्क केंद्र शासनाने निर्धारित केलेले आहेत आणि हे शुल्क संबंधित विमा कंपनी ही सी एस सी केंद्र चालकांना अदा करत असते. मात्र राज्यात काही ठिकाणी काही कॉमन सर्व्हिस सेंटर जे सी एस सी केंद्र चालक आहेत हे विम्यासाठी शेतकऱ्यांकडून प्रति अर्ज एक रुपयापेक्षा जास्त रक्कम घेत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. मित्रांनो मित्रांनो कुठलाही शेतकरी जर सी एस सी केंद्रात पीक विमा काढण्यास आला असेल आणि शेतकऱ्याकडे ऑलरेडी सात बारा उतारा व आठ अ उतारा शेतकऱ्याने स्वतः काढून आणलेला असेल व फक्त तो पीक विम्यासाठी जर अर्ज करत असेल तर शेतकऱ्याने केवळ आणि केवळ एक रुपया द्यायचा आहे. हा जर शेतकऱ्याकडे सात बारा उतारा नसेल, आठ अ उतारा नसेल व हे उतारे शेतकरी जर सी एस सी केंद्रातून जर काढत असेल तर मग ह्या उतार्यांसाठी जे काही चार्जेस आहेत ते मात्र शेतकऱ्याला सी एस सी केंद्र चालकास द्यावे लागतील. मात्र पीक विम्यासाठी ऑनलाईन अर्ज करताना केवळ आणि केवळ एक रुपया इतकाच शेतकऱ्याने सी एस सी केंद्र चालकास द्यायचा आहे. मग जर तुमच्याकडूनही जर जास्त पैसे घेतले जात असतील, मागितले जात असतील तर मग मित्रांनो संबंधित तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जिल्हा सी एस सी प्रमुख यांच्याकडे शेतकरी तक्रार करू शकतात. त्याची दखल घेतली जाईल व संबंधित सी एस सी केंद्र चालकावरती कडक कारवाई केली जाईल. मित्रांनो, या संबंधीचे प्रसिद्धीपत्रक देखील कृषी विभागाने काढलेले आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे की शेतकरी या योजनेमध्ये सहभागी नेमकी कशा पद्धतीने होऊ शकतो. तर पहा मित्रांनो, शेतकरी स्वतः W W W P M F B Y dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन स्वतःही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकतो किंवा शेतकऱ्याला जर ते शक्य नसेल तर मग शेतकऱ्याने ज्या बँकेत शेतकऱ्याचे खाते आहे त्या बँकेमध्ये जाऊन पीक विम्यासाठी अर्ज शेतकरी करू शकतो किंवा मग सी एस सी केंद्रात जाऊन देखील मित्रांनो शेतकरी अर्ज करून पीक विमा घेऊ शकतो. मित्रांनो, एक महत्त्वाची बाब हीही लक्षात घ्या की पीक विमा काढणे हे कुठल्याही शेतकऱ्याला बंधनकारक नाही. पीक विमा काढणे हे ऐच्छिक आहे. मित्रांनो मित्रांनो या योजनेची जर आणखी सविस्तर माहिती आपल्या शेतकरी बांधवांना जर घ्यायची असेल तर आपले शेतकरी बांधव शेतकरी कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन एक चार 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 सात यावर संपर्क करू शकतात. त्याचप्रमाणे संबंधित विमा कंपनी, त्याचप्रमाणे स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क करून या योजनेसंदर्भातील सविस्तर माहितीही मिळू शकतात. तरी मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची जी बाब आहे ती हीच आहे की लक्षात घ्या, कॉमन सर्व्हिस सेंटरमधून जर तुम्ही पीक विम्यासाठी अर्ज करत असाल तर मग त्यासाठी केवळ आणि केवळ एक रुपया इतकाच मित्रांनो चार्ज हा असणार आहे. एक रुपया भरून तुम्ही पीक विमा तुमचा काढू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे जी आपण या व्हिडिओद्वारे पाहिली. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच ही इन्फॉर्मेशन तुम्हाला युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.